औरंगजेबाच्या कबरीवरून सध्या राजकारण चांगलंच तापलंय. मागील काही दिवसांपासून वेगवेगळ्या संघटनांकडून औरंगजेबाची कबर उखडून टाका अशी मागणी वारंवार केली जाते. परकीय आक्रमकाचा वंशज असलेल्या औरंगजेबाने हिंदूंवर अत्याचाराचा कळस केला. जिहादी मानसिकतेच्या औरंगजेबाच्या कबरीचं राज्य सरकार व मुख्यमंत्र्यांनी अस्तित्व ठेवू नये, अन्यथा प्रत्यक्ष कारसेवा कृती करण्याचा इशारा बजरंग दलाने दिलाय. ही कारसेवा अयोध्येतील दिनांक सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव प्रमाणे असेल असंही बजरंग दलाने स्पष्ट केलंय. बजरंग दलाकडून असा इशारा देण्यात आल्यानंतर औरंगजेबाच्या कबर परिसरात पोलिसांचा बंदोबस्तही वाढवण्यात आला. पण संपूर्ण प्रकरण काय आहे आणि औरंगजेबाच्या कबरीवरून राजकारण का तापलंय, राजकीय नेत्यांच्या काय प्रतिक्रिया येत आहेत, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय T O D Marathi. शनिवारी विश्व हिंदू परिषदेने अहिल्यानगर इथे पत्रकार परिषद घेऊन औरंगजेबाच्या कबरीबाबत राज्यभर सतरा तारखेला जिल्हाधिकारी आणि तहसीलदारांना याबाबत निवेदन जाणार असल्याची माहिती दिली. औरंगजेबाची कबर काढून टाकली नाही तर लाखो हिंदू हे छत्रपती संभाजीनगर इथे जाऊन कार सेवा करतील असा इशारा बजरंग दलाकडून देण्यात आलाय. औरंगजेबाची कबर पाडा ही मागणी वारंवार होऊ लागल्यानं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात aurangzeb kabar परिसरात शनिवारी पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला. एस आर पी एफ ची एक तुकडी तसंच दोन अधिकारी आणि पंधरा कर्मचारी बंदोबस्तासाठी ठेवण्यात आलेत. कबरीकडे जाणाऱ्या प्रत्येक माणसाला चेक करून सोडण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आलाय. या सर्व प्रकरणानंतर राजकीय नेत्यांच्या सुद्धा प्रतिक्रिया आल्या. यामध्ये सत्तावीस वर्ष औरंगजेबाला इथे महाराष्ट्रात राहून राज्य करता आलं नाही याचं प्रतीक म्हणजे ही औरंगजेबाची कबर आहे. ही कबर आज काढून टाकली तर भविष्यात लोक इतिहासात गडबड करतील, त्यामुळे एक प्रतीक म्हणून या कबरीला हात न लावणं हे योग्य ठरेल अशी प्रतिक्रिया आमदार रोहित पवार यांनी दिली आहे. दरम्यान छावा चित्रपटात aurangzeb हा क्रूर राज्यकर्ता म्हणून दाखवण्यात आल्यानंतर समाजवादी पार्टीचे आमदार अबू आझमी यांनी औरंगजेबाला उत्तम प्रशासक असं म्हटलं होतं. त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यानंतर त्यांच्यावर निलंबनाची कारवाई सुद्धा झाली, पण त्यानंतरही औरंगजेबाची कबर काढून टाकावी या मागणीचा जोर वाढल्याचं पाहायला मिळतंय. तर दुसरीकडे काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ म्हणाले की औरंगजेबाची कबर हटवण्याची मागणी करणं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा जाज्वल्य इतिहास पुसण्याचा प्रकार आहे. Vishwa Hindu Parishad आणि Bajrang Dal यांनी स्टंटबाजी करू नये. aurangzeb जेवढा क्रूर होता तेवढ्याच क्रूरपणे महाराष्ट्रातील फडणवीस सरकार वागत आहे. घाशीराम कोतवाल प्रमाणे गृह विभाग चालवलं जात आहे. औरंगजेबाची कबर म्हणजे वीरत्वाची कबर नाही, तर ती कबर क्रूरपणाची आहे. त्यामुळे ती कबर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जाज्वल्य इतिहासाची साक्ष देखील आहे असं सपकाळ यांनी म्हटलंय. पण काही दिवसांपूर्वी फडणवीस यांनी माध्यमांसमोर प्रतिक्रिया देताना म्हटलेलं की औरंगजेबाची कबर आमच्यासाठी ही संरक्षित स्मारक आहे, त्याची सुरक्षा करणं हे आमचं कर्तव्य आहे. त्यावरून सध्या जी चर्चा सुरू आहे त्यावर मी काहीही बोलू इच्छित नाही, तो अधिकार मला नाहीये. यावर विभागातील वरिष्ठ अधिकारी अधिक माहिती देऊ शकतील. म्हणजेच एएसआयचे अधिकारी कबरीवरून सुरू झालेल्या राजकारणावर बोलत नाहीयेत.
मात्र कबरीच्या सुरक्षेच्या मुद्द्याकडेही दुर्लक्ष करायला तयार नाहीत. पुरातत्व खातं केंद्र सरकारच्या अखत्यारीत येतं, त्यामुळे औरंगजेबाची कबर काढायचीच असेल तर त्यावरून केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकार यांच्यात राजकीय संघर्ष होण्याची चिन्ह नजीकच्या काळात निर्माण होण्याची शक्यता आहे. पण तुम्हाला काय वाटतं, जर औरंगजेबची कबर नष्ट केली तर खरंच छत्रपती शिवरायांच्या इतिहासाची भविष्यात मोडतोड होऊ शकते का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि T O D Marathi subscribe करा.